नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत औदुंबर या ठिकाणी, जे आहे सातारा जिल्ह्यात पलूस तालुका आहे. तिथे हे औदुंबर दत्तांचं एक जागृत स्थान असं म्हटलं जातं हे. आणि या औदुंबराच्या ठिकाणी दत्तात्रयांचे दुसरे अवतार नृसिंह सरस्वती यांनी इथे चार महिने चातुर्मास अनुष्ठान केलेली तपोभूमी म्हणून ही हे स्थळ ओळखलं जातं. तर हे श्री क्षेत्र औदुंबर हे जी नदी आहे त्या नदीचं नाव आहे कृष्णामाई. त्या नदीच्या काठी वसलेलं आहे आणि एकदम शांत स्थळ आहे. आणि तुम्हाला इथे जी नदी दिसते त्या नदीमध्ये मगरीही आहेत. मी पहिला जरा तुम्ही पाठीमागे येऊन जर बघितलात का व्हिडिओ तर तुम्हाला दिसेल, तिथे झूम करून दाखवलं तर ते दिसेल की नाही माहीत नाही, पण खरोखर आहे. आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितले आहे. एक दोन मगरी आम्हाला दिसल्या काठावर, एकदम सकाळचं कोवळं कोवळं ऊन घेत आहेत आणि एकदम शांत पडून राहिलेले आहेत. आणि इथे एक फलाटही लिहिलेला आहे त्यांनी, म्हणजे एका फलकावर की इथे मगरी आहेत, मगरींपासून सावधान राहा. तर आमचा तर कपाळावर आपलं स्मरण किंवा टिक्का लावून झालेला आहे. तर पहिला जाण्याच्या अगोदर यांनी छान इथे सुविधा केलेली आहे की तुम्ही पाय धुवूनच दर्शनाला जा. आणि आम्ही त्याप्रमाणे पाय धुवून दर्शनाला गेलोही आतमध्ये. हे बघा, इथे मगरीपासून सावधान. तर कधी गेला तर पाण्यात उतरू नका. आणि यांनी तसंही भक्तांची व्यवस्था छान केलेली आहे. जरी पाण्याच्या पात्रात तुम्हाला धुवायचे असतील पाय तरी त्यांनी तिथे एक असं लोखंडाचं गेट केलेलं आहे. तर सकाळी पादुकांचा अभिषेक किंवा पूजा अर्चा झाल्याशिवाय आपल्याला दर्शन मिळत नाही. तर सगळं यांचं झालेलं आहे. आता छान देवळ देऊळही धुवून काढत आहेत. आणि या देवस्थानाचं आणखी एक महत्त्व म्हणजे या परिसरात किंवा या गावामध्ये म्हणाल तरी म्हणजे औदुंबराची भरपूर झाडं आहेत, खूप झाडं आहेत घनदाट. त्यामुळे या गावाला औदुंबर हे नाव पडलेलं आहे. आता या देवाच्या आवारातच बघाल ना तर भरपूर झाडं आहेत, तुम्हाला दिसतील वेगवेगळ्या ठिकाणी छान छान झाडं दिसतील. आणि खूप गारवा आणि खूप शांत असं आहे हे ठिकाण. आणि तसेच तुम्ही जर गुरुचरित्र वाचलं असेल त्या गुरुचरित्रामध्ये या गावाचा उल्लेख आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला वेगवेगळ्या देवांच्या छान छान मूर्त्या बघायला मिळतील ज्या कुलपाच्या आत आहेत. तुम्हाला असं अगदी जाळीला डोळे लावून बघावे लागतात ती. तर एकूण आमचं दर्शन खूप छान झालेलं आहे, शांत पद्धतीने झालेलं आहे. आणि मेन म्हणजे मला इथे व्हिडिओही घेता आला आहे तुम्हाला सर्वांना दाखवण्यासाठी. दत्त परिक्रमेतील हे एक महत्त्वाचं ठिकाण आहे. याच्याच बाजूला नरसोबाची वाडीही आहे, त्याचाही व्हिडिओ बघूया आपण. रामकृष्ण हरी मंडळी.